सोलापूर शहरात मावा गुटख्याची सर्रास विक्री, तरुणाईला व्यसनाधीन बनवणारे मोकाट, अन्न औषध विभागाची डोळ्यांवर पट्टी. सोलापूर शहरासह राज्य सरकारने सुवासिक तंबाखू गुटख्यावर बंदी घातली असली तरी सोलापूर शहरात मात्र सुवासिक तंबाखू गांजा पावडर वापरून केलेला मावा सर्रास विकला जात आहे. यासाठी दररोज किमान पाच क्विंटलहून अधिक बारीक केलेली सुपारी क्विंटलभर सुवासिक तंबाखू व गांजा विकली जात असल्याची माहिती समजली. सोलापूर शहरातील अनेक भागात पान टपऱ्यांच्या बाहेर टायरच्या तुकड्यांवर मावा बनवण्यासाठी प्लास्टिकच्या पुरचिंड्या घासण्याचे दृश्य सर्रास दिसत आहे. फक्त अन्न औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनाच ते कसे दिसत नाही असा प्रश्न आहे. तरुणाईला व्यसनाधीनतेतून कर्करोगासारख्या दुर्धर व्याधींकडे घेऊन जाणाऱ्या या प्रकाराकडे संबंधित सरकारी विभागाचे दुर्लक्ष अक्षम्य असल्याचे सामाजिक कार्यकर्त्यांचे म्हणणे आहे. नगरमधील हा मावा नावाच्या तंबाखूजन्य प्रकाराला शहरासह जिल्हाभर मागणी आहे. अनेक तालुक्यांच्या गावात तेथे सोलापूरचा मावा मिळेल अशा पाट्या दिसतात. यात बारीक कुटलेली सुपारी, विशिष्ट क्रमांक असलेल्या तंबाखू, चुना, गांजा पावडर एकजीव करण्यासाठी अगदी थोडे पाणी वापरले जाते. हे सर्व मिश्रण रबरी खडबडीत टायरच्या तुकड्यांवर तासनतास घासले जाते, त्यामुळे ते एकजीव होते. आता हा प्रकार बनवण्यासाठी काही टपरी चालकांनी यंत्रेही बनवून घेतली आहेत, पण हाताने घासून तयार केलेल्या माव्याला अधिक मागणी असल्याची माहिती समजली. सोलापूरमध्ये तयार झालेला मावा लहान म्हणजे वीस रुपयांच्या पुड्यातून विकला जातो. या पुड्यांची पार्सले घेऊन अवैध प्रवासी वाहतूक करणारे त्या जिल्हाभर वितरणाचे काम करतात. त्यांनाही त्यातून मोठी कमाई होत आहे. या व्यवसायातील प्रचंड उलाढालींमुळे अनेकांचे उखळ पांढरे होत आहे. सुवा सुवासिक तंबाखूवर बंदी असतानाही शहरात इतकी तंबाखू विना अडथळा येत आहे, कारण यात संबंधित सरकारी खात्यातील लोकांचे आर्थिक हितसंबंध गुंतलेले आहेत. गेल्या वर्षभरात अशा पानटपऱ्यांवर एकही मोठी कारवाई झाली नसल्याची माहिती समजली. यामागे हेच आर्थिक हितसंबंध असल्याची उघड चर्चा आहे. एका टपरीवाल्याला याबाबत विचारले असता त्याने मोठ्या आडयतेने त्याची कारवाई करायची काय हिंमत आहे असा उलट सवाल केला. यातच सर्व काही स्पष्ट होते. एकीकडे माव्याची ही कथा तर गुटखाही सर्रास विकला जात आहे. महाराष्ट्रात जरी त्यावर बंदी असली तरी शेजारच्या राज्यातून तो प्रचंड प्रमाणात आपल्याकडे आणला जात आहे. फक्त त्याची विक्री उघडपणे करता तो मागणीनुसार नेहमीच्या ग्राहकांना सहज उपलब्ध केला जात आहे. तंबाखू घातक असण्याची कारणं म्हणजे त्यात चार हजाराहून अधिक घातक रसायने आढळतात. निकोटीन हे अत्यंत विषारी नशा आणणारे रसायन आहे. त्याची गणना अंमली रसायन म्हणून होते. या घटकाच्या सेवनाने हृदयाची धडधड वाढते. हायड्रोजन सायनाईड हा विषगृहात वापरला जाणारा वायू तंबाखूच्या माध्यमातून आपल्या शरीरात आपण शरीरात घेतो. फरशी स्वच्छतागृह साफ करण्यासाठी वापरणारा अमोनिया तंबाखूच्या माध्यमातून शरीरात जातो. याशिवाय arsenic, naphthalene, acetylene, carbon monoxide, D D T, butane, डांबर आदी घातक तंबाखूजन्य पदार्थातून शरीरात जातात, असेही डॉक्टरांनी सांगितले.
निकोटीनमुळे स्मरणशक्ती क्षीण होत जात असेही डॉक्टरांनी सांगितले.